बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदू युवक दिपू चंद्र दास याचे निर्घृण हत्येने संपूर्ण जगाचे लक्ष वेधले आहे. ईशनिंदेच्या आरोपाखाली जमावाने दीपूला मारहाण करून ठार केले आणि मृतदेह जाळला. ही घटना मानवतेसाठी धक्कादायक ठरली आहे. या घटनेनंतर भारतातूनही संताप व्यक्त केला जात आहे. दीपू दास कोण होता, त्याची हत्या का करण्यात आली, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी बालाजी, तुम्ही पाहताय विचार वर्तुळ. पंचवीस वर्षीय दिपू चंद्र दास हा मैमनसिंह शहरातील रहिवासी होता. तो गरीब अल्पसंख्याक हिंदू कुटुंबातील एकमेव कमावता सदस्य होता. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविण्यासाठी तो पायनियर नीट कंपोजिट या वस्त्रोद्योग कारखान्यात काम करत होता. त्याचा मृत्यू कुटुंबासाठी केवळ वैयक्तिक धक्का नाही, तर संपूर्ण जीवनावर मोठा परिणाम करणारा ठरला आहे. अठरा डिसेंबरला कारखान्याच्या परिसरात आणि आसपास मोठ्या प्रमाणावर जमाव जमा झाला. ईशनिंदेच्या आरोपावरून जमावाने दीपूवर हल्ला केला. त्याला निर्घृणपणे मारहाण करून जागीच ठार केले. भालुका मॉडेल पोलीस ठाण्याचे निरीक्षक अब्दुल मलेक यांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येनंतर जमावाने दीपूचा मृतदेह ढाका मैमनसिंह महामार्गावर टाकून त्याला आग लावली. महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती आणि परिसरात भयंकर दहशत पसरली होती. दीपूचे वडील रविलाल दास यांनी सांगितले, माझ्या मुलाला आधी बे बेदम मारहाण करण्यात आली, नंतर झाडाला बांधले आणि त्याच्यावर रॉकेल ओतून आग लावण्यात आली. त्याचे अर्धवट जळालेले मृतदेह रस्त्यावर टाकले. हे दृश्य आमच्यासाठी असह्य आहे. त्यांनी सरकारकडून योग्य ती कारवाई आणि स्पष्टीकरण मिळावे अशी मागणी केली आहे. रॅपिड ॲक्शन बटालियनने आतापर्यंत सात जणांना अटक केली आहे. बांगलादेश सरकारने वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी करून कारवाई केली असून नव्या बांगलादेशामध्ये हिंसेला कोणतीही जागा नाही असे स्पष्ट केले आहे. निर्वासित बांगलादेशी लेखिका आणि मानवाधिकार कार्यकर्ता तस्लिमा नसरीन यांनी या हत्येवर तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटले, दीपू दास हा गरीब मजूर होता. त्याची हत्या म्हणजे केवळ एका व्यक्तीचा मृत्यू नाही, तर संपूर्ण कुटुंबाचे जीवन उद्ध्वस्त होणे आहे. भारतामधूनही तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी वाड्रा यांनी या घटनेला मानवतेविरोधी गुन्हा आणि सभ्य समाजावरचा डाग म्हणून संबोधले. आंतरराष्ट्रीय स्तरावर ही घटना गंभीर चिंता निर्माण करत आहे. जगभरातील घटनांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी विचार वर्तुळ चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.